मजसी ते ब्रह्मज्ञान काही नाही, आपल्या कृपेने होईल सर्व ठाई. होईल मज आणि माझिया कुळाशी, पांडुरंग मुळाशी सर्व आहे. संतू म्हणे ब्रह्म ब्रह्मा सर्व जाणे, आपुले ते मन सुधारले. संताजी जगनाडे महाराजांनी आपल्याला जी काही आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठीची वाट दाखवली, त्या वाटेवरून जाताना त्यांनी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगितली. ती म्हणजे काय की आपलं जर कार्य चांगलं होत असेल किंवा आपण जर एखादं कार्य चांगल्या मनानं आणि चांगलं उत्तम कार्य करत असू तर ते कार्य पूर्ण करण्यासाठी देवच आपल्याला मदत करतो. कारण आपण कोणत्याही प्रयोजनाचं जर कार्य घेतलं पण त्याचा उद्देश जर चांगला असेल, त्या कार्यामधून जर पूर्ण समाजाचं काहीतरी चांगलं, देशाचं काहीतरी चांगलं होणार असेल तर त्या कार्याच्या पाठीमागं हा पांडुरंग निश्चितपणे उभा असतो. आणि आपल्याला वाटते की आपल्याजवळ सर्व काही आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्यामुळंच आहेत, तर हा केवळ आपला भ्रम असतो. जेव्हा केव्हा हा आपला भ्रमाचा भोपळा फुटतो त्यावेळेस आपण जमिनीवर आपटतो. याचा अर्थ काय की आपण त्या भ्रमातून बाहेर निघतो आणि आपल्या गर्वाचा नाश त्यावेळेला होतो. परंतु संताजी महाराजांनी म्हणजे संत जगनाडे महाराजांनी काय आपल्याला सांगितलं की या ज्या काही गोष्टी देवा मला वाटतात की माझ्याकडे ब्रह्मज्ञान आहे, काहीतरी माझ्याकडे विचार आहे, तरी असं काहीच नाही. कारण या सर्व काही गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टींच्या मुळाशी तू आहेस आणि तू आहेस म्हणून हे सर्व काही घडतं किंवा ह्या सर्व काही गोष्टींचं अस्तित्व आहे. थोडक्यात काय तर भक्तिभाव कसा शुद्ध भावनेनं करावा आणि आपला बडजावपणा कसा दाखवू नये हेच संताजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं. बऱ्याचदा आपल्या देखील आयुष्यामध्ये कुठेतरी कलह होत राहतात, काहीतरी वाईट साईट घडत राहतं किंवा आपापसात पटत नाही, जमत नाही. त्यावेळेला आपण जर थोडासा विचार केला तर कुठेतरी कधीतरी थोडीशी पडकी बाजू घेणं देखील हिताचं असतं. कारण जर त्याच्यामधून काही चांगलं निघणार असेल तर निश्चितपणे त्या गोष्टीचा विचार करायला हरकत नाही. संताजी महाराजांनी आपल्याला त्यांच्या अभंगामधून काय शिकवण दिली तर ते म्हणतात, मजशी ते ब्रह्मज्ञान काही नाही, आपल्या हिताने होईल सर्व ठाई. म्हणजे माझ्याकडं ब्रह्मज्ञान वगैरे असं काहीच नाही आहे देवा, मी साधा सज्जन साधा सरळ माणूस आहे आणि जे काही होईल हे सर्व काही तुमच्या मर्जीनं होत आहे, तुमच्या कृपेनेच पांडुरंगा होत आहे. या सर्व गोष्टींचे करता करविता तुम्हीच आहात, आम्ही फक्त केवळ एक निमित्त मात्र आहोत. तरी देखील आमच्याकडून चांगल्या गोष्टी घडाव्यात जेणेकरून आमचं पुण्यसंचय होईल, आम्हाला तुमची भक्ती करण्याचं सौभाग्य लाभल, ह्या विषय सुखापासून आम्ही दूर लोटल्या जाऊ आणि काहीतरी चांगलं या समाजामध्ये घडावं, काहीतरी चांगलं लोकांमध्ये घडावं, जेणेकरून त्यांचीही उन्नती होईल, हे सर्व लोक भक्त बनून राहतील, भक्तिभावाला लागतील आणि परत एकदा एक रामराज्य अवतरल्यासारखं इथं होईल आणि या सर्व गोष्टीमधून चांगला समाज निर्मिती होईल. म्हणून माझ्याकडं असं काही ब्रह्मज्ञान नाही आहे, जे काही आहे हे सर्व तुमच्याच पाशी आहे असं ते सांगतात.
या पुढे जाऊन अजून ते आपल्याला काय सांगतात तर होईल मज आणि माझी या कुळाशी पांडुरंग आहे मुळाशी. माझं आणि माझ्या कुळाचं सर्व काही चांगलं होईल किंवा हे सर्व गोष्टी माझ्याकडून किंवा माझ्या कुळाकडून होत राहत्याल. आणि ह्या गोष्टी माझ्याकडून का होत्याल? कारण माझ्या पाठीमागं पांडुरंग आहे आणि माझ्या पाठीमागं पांडुरंग असल्यामुळं पांडुरंग निश्चितपणे या सर्व गोष्टी चांगल्या करण्यासाठी मला मदत करल. कारण त्याला देखील आपल्या भक्ताची काळजी आहे, त्याच्या भक्तीची जाण आहे आणि तो भक्तासाठी मदत केल्याशिवाय राहणार नाही. शेवटी ते म्हणतात, संतू मने ब्रह्म ब्रह्मा सर्व जाणे, आपुले ते मन सुधारले. म्हणजे एकदा का आपलं मन सुधारलं, आपले जर का चित्त सुधारलं तर क- निश्चितपणे आपल्याला चांगल्या गोष्टीच मिळत जात्यात. कारण काय, ब्रह्म ब्रह्मा हे सर्व गोष्टी जाणतात, आम्हाला देखील त्या गोष्टीची जाणीव झाली आणि कमीत कमी या गोष्टीची जाणीव होऊन माझं मन तर सुधारलं, असा प्रकारचा संदेश ते आपल्याला देतात. म्हणजे मन जर सुधारायचं असेल तर काय करायला पाहिजे आपल्याला? जोपर्यंत ब्रह्माचं ज्ञान आपल्याला होत नाही, ह्या ब्रह्मतत्वाचं विश्वामध्ये असलेलं स्वरूप आपल्याला लक्षात येत नाही, तोपर्यंत आपल्याला आत्मज्ञान होणार नाही. आणि हे आत्मज्ञानाचा मूळ पाया काय आहे तर ब्रह्मज्ञान, किंवा ब्रह्मज्ञानाचा मूळ पाया काय आहे तर आत्मज्ञान. म्हणजेच काय, तर आपल्याला जर आपलं आत्मज्ञान झालं तर हे ब्रह्मज्ञान आपल्याला निश्चित भेटेल. आणि आपलं कार्य जर चांगलं असेल तर ह्या सर्व कार्यापाठीमागं पांडुरंग निश्चितपणे उभा आहे, आपल्यासाठी तो सर्व गोष्टी चांगलं करल. फक्त गरज काय आहे आपल्या भक्तिभावाची, पुण्यफळाची आणि चांगलं कार्य करण्याची. आपली भक्ती चांगली असेल, कार्य चांगलं असेल तर पांडुरंग निश्चितपणे पाठीमागं राहून आपल्या कार्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. जय जय रामकृष्ण हरी.